माजी आमदार अनिल गोटेंच्या हस्ते नदीकाठी रस्ता डांबरीकरणाचा शुभारंभ, सफाई गार्डनसह पांझरा नदी बारमाही करण्याचा संकल्प. याबाबत अधिकृत असे की माजी आमदार अनिल गोटे यांच्या विकासाच्या दूरदृष्टीच्या संकल्पनेतून अपूर्ण राहिलेल्या कामांचा नव्या जोमाने नॅशनल हायवेच्या ब्रिजपासून हॉटमिक्स डांबरीकरणाने आज शुभारंभ करून सुरुवात करण्यात आली. शहरातील पांझरा नदीच्या काठाने दोन्ही बाजूने रस्ते तसेच हत्तीडोह येथे पूल आणि पारोडा रोडला जोडणारा रस्ता अशा विकास कामांना माजी आमदार अनिल गोटे यांनी सुरुवात केली असून आज सकाळी नदी किनारी डांबरी रस्ता करण्याचा कामाचा शुभारंभ या ठिकाणी माजी आमदार अनिल गोटे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळेस अनिल गोटे यांनी सांगितले की नदी काठचे रस्ते आणि पुलासह नव्या मार्गाने पंचवीस कोटी अठरा लाख रुपये मिळाले असून मात्र देवेंद्र फडणवीस यांच्याशी माझे भांडण झाल्याने या ठिकाणी भाजपा सरकारने जाणीवपूर्वक निधी दिला नव्हता. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून उर्वरित पैसे मिळवले, त्यामुळे मी या सरकारचा आभारी आहे, असेही अनिल गोटे यांनी सांगितले. तर सदर हा कुमारनगर हायवे पूलपर्यंत दोन्ही बाजूंना साडेपाच कोटी किलोमीटरच्या माध्यमातून येणाऱ्या काळात धुळेकरांसाठी पूर्णपणे तयार करण्यात येणार असल्याचे सांगितले. तर आमचे सरकार होते पण अडीच वर्षासाठी त्यांनी अडीच रुपये सुद्धा दिले नाही. तसेच धुळे शहरात येणाऱ्या काळात सफारी गार्डन व बारमाही पांझरा नदी ही दोन्ही कामे मी केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असे देखील अनिल गोटे यांनी जाहीर सांगितले. या प्रसंगी लोकसंग्रामचे कार्यकर्ते Dilip Salunke, Akbar Ali Sayyad sir, doctor Anil Patil sir, Prashant Badane, Vijay Wagh, Salimbhai Lambu Shaikh, Avinash Lokare, doctor Sanjay Pingade, Prakash Jadhav, Nitin Bhambre sir, Pravin Rana, Bhaiya Bahadkar, Prakash Mahanor, Deepak Jadhav, Bhola Gosavi, Abid Maniyar, Sachin Potekar, Kishor Chaudhari, Sanjay Thakare, सुरेखाताई ठाकरे, ज्योतिताई चौधरी, नाना पाठक, राजू कोटावदे, खलील अन्सारी, सादिक पठाण, मयूर खैरनार, सोमनाथ चौधरी, विशाल चित्ते, बंटी पाटील, पंकज वाघ, भूषण बागुल, पंकज नगराडे, चिलू आवळकंटे तसेच सदर कामाचे कॉन्ट्रॅक्टर ए बी आबा वाघ आदी सर्व उपस्थित होते.
तसं म्हणलं म्हणजे हे कामाचं उद्घाटन सात वर्षापूर्वी झालं काय, पण मध्यंतरीच्या काळामध्ये माझं आणि देवेंद्र फडणवीसांचं भांडण झाल्यामुळे हा जो पंचवीस कोटी अठरा लाख रुपये राहिले होते, अरे बंद करावं, पंचवीस कोटी अठरा लाख रुपये राहिले होते, ते काय त्यांनी मला शेवटपर्यंत दिले नाही. आणि हे सगळे जे राजकारणी लोक आहेत काय, तर कुठल्या का पक्षाचे असेना, माझं जे वाक्य ते लक्षात घ्या, कुठल्या का पक्षाचे असेना, अतिशय क्षुद्र मनाचे, हलकट आणि नीच आहेत. आमचं सरकार आल्यावर हा राहिलेला निधी मिळावा यासाठी मी अजित पवारांकडे केवळ पाच सहा गेलो, एकनाथ शिंदेकडे पाच सहा गेलो, काय पण त्यांनी इकडून तिकडे ढकलले कागद, याशिवाय दुसरं काही केलं नाही. शेवटी माझ्या माझ्या मार्गाने ज्या काय पद्धतीने मला करता येईल त्या पद्धतीने करून हा पंचवीस कोटी अठरा लाख रुपये निधी आणला आहे आणि शेवटच्या टप्प्याचं काम सुरू आहे. त्याचप्रमाणे आता पूल पाहिला असेल तुम्ही, काय या पुलावरून निघणारा रस्ता हा कृषी महाविद्यालयामधून आणि महापालिकेच्या खड्ड्यांमधून खताच्या तिथे ते पुतळा आहे शेतकऱ्याचा त्या बायकोचा, त्या पुतळ्यापर्यंत जाईल आणि तिथून पुढे तो ऐंशी फुटी रस्ता क्रॉस करून तो एकदम रेल्वेपर्यंत जाईल, रेल्वे स्टेशनपर्यंत. म्हणजे इकडून हनुमान टेकडीवर आपला नगाबारीमधून निघालेला मनुष्य हा पंधरा मिनिटात रेल्वे स्टेशनवर पोहोचू शकेल. आणि दुसरा जो रस्ता आहे, जो पहिला पूल आपला याच्यातला भाग सर पुढे आला, हा पूल सरळ मार्केटच्या बाजूला एक रस्ता आहे बघा, अंबिका स्वामी वगैरे आहे, त्याच्यावरून हा डायरेक्ट ऐंशी फुटापर्यंत जाणार आहे. विकास म्हणजे रस्त्याला डांबराचे रंग देणं नाही, विकास म्हणजे नवीन निर्मिती करणं आणि निर्मिती अशी ती ती दीर्घकाळ टिकली पाहिजे. आजचा विकास म्हणजे असं चाललेलं आहे की पंधरा दिवसापूर्वी काहीतरी करायचं छाछू आणि पुन्हा कधी सापडायचंच नाही. काय तर माझ्या डोक्यामध्ये त्या दोन गोष्टी आहेत, तुम्हाला अतिशय स्पष्ट शब्दात सांगतो. एक सफारी गार्डन काय आणि दुसरं की पांझरा नदी बारमाही करायची, कायम पाणी राहिलं पाहिजे. काय हे दोन गोष्टी मी केल्याशिवाय काय गप्प बसणार नाही. काय तर तुम्ही बघ.
दोन दिवस आड झाले.
हा
दोन दिवस आड.
नाही, पाच दिवसात.
तुमच्या इथं येते सर, आमच्या इथं पाचव्या दिवशी तुम्ही टाकीच्या कोपऱ्यावर
काय
दहा दहा दिवस पाणी येत नाही सर आमच्याकडे.
हा
दहा दहा दिवस पाणी येत नाही आमच्याकडे.
आम्हाला मापा.
हा.
काय परिस्थिती पाण्याची, एवढे सगळे पैसे देत केले त्यांनी. पन्नास यांनी सोनारांनी फोडून टाकला होता काय तर पाईपलाईन त्या ठिकाणी हे करण्याचा फोडून टाकली.
फोडून टाकली त्यांनी.
काय तर तुमची पाईपलाईन तुम्ही चेंज केली नाही, मग कशा जोरावर सांगता तुम्ही? काय त्याच्यावर मी पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला मागेच सांगितले की पत्रकार परिषद घेणार आहे पाणी पुरवठा योजना. काय त्यावेळेला मी तुम्हाला सगळं विस्तृतपणे सांगेल यांनी काय काय उद्योग केलेले आहेत. काय
अण्णासाहेब, हां, ते ते निघाले तर मग चांगलं होईल तसं.
काय ते निघते काढायचं काम माझं नाही, ते काढायचं काम नगरपालिकेचं आहे. काय महापालिकेची कामं मला सांगू नका कृपा करून. काय.
नाही, तुम्ही एवढा चांगला रस्ता करायला आणि पुन्हा.